अवैध गौण खनिज उदाहरणार्थ रेती, मुरूम, खडी इत्यादी वाहतुकीसाठी वापरलेल्या वाहनांवर दंड आकारण्याचा अधिकार तहसीलदारांना नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं दिलाय. न्यायमूर्ती महेंद्र चांदवानी यांनी हा निर्णय देत तहसीलदारांनी केलेले सर्व वादग्रस्त दंडाचे आदेश रद्द केले आहेत. दंड लावण्याचा अधिकार फक्त जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकाऱ्यांना. महाराष्ट्र जमीन महसूल संहितेतील कलम अठ्ठेचाळीस आठ दोन नुसार फक्त जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी किंवा त्यापेक्षा उच्च पदावरील अधिकाऱ्यांनाच अवैध खनिज वाहतुकीसाठी वापरलेल्या वाहनांवर दंड ठोठावण्याचा अधिकार आहे. तहसीलदार हे उपजिल्हाधिकारीपेक्षा कनिष्ठ पदावर असल्यानं त्यांना हा अधिकार नाही, असं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे तहसीलदारांनी केलेले दंडाचे आदेश कायदेशीरदृष्ट्या अवैध ठरतात. पोलिसांनी जप्तीचा अधिकार नाही, न्यायालयाचं निरीक्षण. या निर्णया निर्णयात न्यायालयानं आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे. अवैध खनिज वाहतुकीसाठी वापरलेली वाहनं पोलिसांकडून जप्त केली जातात, परंतु महाराष्ट्र जमीन महसूल संहितेनुसार पोलिसांना अशी जप्ती करण्याचा अधिकार नाही, असं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. अमरावतीतील प्रकरणावरून सुरू झाला वाद. नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार वीस दरम्यान अमरावती जिल्ह्यातील वरुड आणि धामणगाव रेल्वे तहसीलदारांनी अवैध रेती वाहतुकीसाठी काही वाहनांवर दंडाचे आदेश जारी केले होते. त्या आदेशाविरोधात विवेक साखरे, अमोल लवारे, विशाल खडसे, विक्रम बुधलानी, केसर खान, अब्दुल साजिद शेख, नाजिम आणि सय्यद जफर या वाहन मालकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या. या न्यायालयानं याचिका मंजूर करून तहसीलदारांचा आदेश रद्द केले आणि हा निर्णय भविष्यातील सर्व प्रकरणांमध्ये मार्गदर्शक ठरला आहे. या निर्णयानुसार आता तहसीलदारांना अवैध खनिज वाहतुकीच्या प्रकरणात दंड लावण्याचा ना वाहन जप्त मुक्ती करण्याचा अधिकार आहे. फक्त जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकारीच अशा प्रकरणावर निर्णय घेऊ शकतात. India news R seven उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.